कृतज्ञतेचे करण्या प्रकटन, कृतज्ञतेचे करण्या प्रकटन, रक्तदान ही श्रेष्ठ कृती, रक्तदान ही श्रेष्ठ कृती. कृतज्ञतेचे करण्या प्रकटन, रक्तदान ही श्रेष्ठ कृती, रक्तदान ही श्रेष्ठ कृती.
आज बा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिवसाच्या निमित्ताने आज पूर्ण महाराष्ट्रभर माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या आदेशाने हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्र संबंध महाराष्ट्रभर हा घेतला जातोय. तसंच आम्ही देखील या आपल्या कल्याण ग्रामीण मंडळ दोनच्या वतीने हा कार्यक्रम इथे या समाज मंदिरामध्ये घेतला होता. अनेक चांगल्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद देखील चांगल्या प्रमाणात मिळाला आणि आपल्या लाडके मुख्यमंत्री आहे त्यांचा आदेश होता की कोणताही बॅनर किंवा कोणताही दिखावा न करता सामाजिक उपक्रम आपल्या माध्यमातून झाला पाहिजे पक्षाच्या, आणि त्याच पद्धतीने आम्ही त्याच विचारातून आणि त्याच संकल्पनेतून हा कार्यक्रम इथे रक्तदान शिबिर सर्वश्रेष्ठ दान म्हणून हा कार्यक्रम आम्ही इथे घेतला आहे. साधारण आमच्या इथे आता या हॉलमध्ये इथे साधारण पंचवीस ते तीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे.